लोकसभेची निवडणूक ही एप्रिलमध्ये लागू शकते, मे मध्ये लागू शकते. असं ऐकण्यात येत आहे की कदाचित त्यांना सगळ्या तारखा बिरखा बघून निवडणूक स्वतःसाठी थोडी जवळ घ्यायची, वेळ अजून खेचून घ्यायची, एप्रिलच्या आधीच घ्यायची. काल परवाकडे मला वाटतं सीबीएसईच्या शाळेंच्या परीक्षा पण त्यांनी लवकर खेचून घेतलेल्या आहेत. हा सगळा जरी प्रकार होत असला तरी महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आहे की आपण कुठच्या बाजूने मतदान करणार आहोत. आज ज्या क्षणी मी बोलत आहे, मुंबईत विधान भवनात आपल्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे जजमेंट देत आहेत. नाही थांबलं तरी चालेल, कॅन्डिडेटच्या विड्रॉ नका करू, आहे तिथे उभं राहा. हे राहुल नार्वेकर अध्यक्ष ट्रायब्युनल म्हणून तिथून निकाल देत आहेत. आजचा निकाल हा फार महत्वाचा ठरणार आहे. निकालामध्ये बाद कोण होणार, डिस्क्वालिफाय कोण होणार, कोण खरं कोण खोटं, कदाचित ते ठरवू शकतील कागदावर, पण हे माझं ठाम आणि पक्क मत बनलेलं आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकाच ठरवतील की खरं कोण आणि खोटं कोण, गद्दार कोण आणि प्रामाणिक कोण. जनतेचा कौल तर आलेला आहे. काल परवापासून मी बघतोय मीडिया ज्यांना ज्यांना विचारते की तुम्ही कोणासोबत, ते सगळे सांगतात आम्ही एकाच नावासोबत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, दुसरं आमच्या समोर नावच नाहीये. एक प्रामाणिक माणूस, एक प्रामाणिक व्यक्ती, एक प्रामाणिक कुटुंब कुटुंब प्रमुख, ज्यांनी स्वतःची काळजी न घेता महाराष्ट्राची काळजी घ्यायला कोविडच्या काळात पुढे आलेला माणूस आहे. जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये आपल्यावर दगाफटका झाला, चौदा मध्ये जशी आपली भाजपने युती तोडली होती, अठरा एकोणीसच्या वेळी आपल्याला सांगितलं नाही नाही परत या, आम्हाला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे, हिंदुत्ववादी पक्षांची गरज आहे, सोबत या सोबत या. चौदा मध्ये पण आम्ही हिंदूच होतो, युती तोडलेली होती तुम्ही, तरी देखील आपल्या एक जी निष्ठा असते, एक जी मैत्री असते, जे प्रेम असतं ते पाहून आपण पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर बसलो होतो. दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा दगाफटका केला आपल्या बरोबर आणि आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जेव्हा आपण सत्ता स्थापन केली त्या पहिल्या दिवसापासून त्यांची पोटदुखी सुरू झाली. पोटदुखी ही नव्हती त्यांची की सरकार दुसऱ्याचं बनलं कसं, पोटदुखी ही नव्हती त्यांची की शिवसेना सत्तेत कशी आहे, पोटदुखी त्यांची हीच होती की महाराष्ट्र हा पुढे कसा चाललाय, महाराष्ट्र हा गुजरातपेक्षा पुढे कसा चाललाय, महाराष्ट्रात उद्योग येतातच कसे, महाराष्ट्रात दंगली होत कशा नाहीत, महाराष्ट्र हे सगळं काही महाराष्ट्रात चांगलं कसं चाललंय, हा विचार घेऊन भाजपच्या पोटात एवढं दुखत होतं की त्यांनी ठरवलं की जे गद्दार असतील महाराष्ट्रातले त्यांना फोडायचं, खोक्याचं राजकारण करायचं, धोक्याचं राजकारण करायचं आणि आपलं सरकार पाडून स्वतःचं सरकार स्थापन करायचं.